जय हिंद मित्रांनो, मी Kirtik Sadade आज आपलं स्वागत करत आहे यूट्यूब चॅनलवर, जिथे आज मी तुमच्यासाठी नवीन माहिती आणली आहे तीन हजार तीनशे बावीस घरांची, जी आता आपण लिंक पाहू शकता, सिडकोची वेबसाईटची लिंक आहे. ओपन केल्यानंतर ही वेबसाईट अशी दिसते. तर हा आपला मेन पेज आहे सिडकोचा, जिथे आपण अधिकृत सर्व डिटेल पाहू शकता cidco रिलेटेड. तर त्यामध्ये आजचे जे फ्लॅट्स आहेत taloja आणि द्रोणागिरीचे, तर त्यांच्यासाठी ही लिंक आहे. इथे तुम्ही ऑप्शन आहे थर्ड नंबरमध्ये, जर इथे नको तर इथे शॉर्टकट आहे महागृह निर्माण योजना दोन हजार चोवीससाठी. तर इथे क्लिक केल्यावर आपण आता पाहू शकता एक नवीन टॅब ओपन होतो आहे. तर या टॅबवर ओके प्रेस करायचं आहे. तर यामध्ये न्यू टॅब ओपन झाल्यावर इथे आपल्याला लिहिलेलं आहे cidco महागृह निर्माण योजना जानेवारी दोन हजार चोवीस. तर याची अंतिम जी तारीख आहे ती आता सध्या मेन्शन्ड आहे तेवीस मार्च दोन हजार चोवीस. तर लवकरात लवकर फॉर्म फिल करा आणि यामध्ये मी तुम्हाला व्हिडिओ सांगणार आहे फॉर्म फिल कसे करायचे आहेत. त्यासोबत व्हिडिओच्या शेवटमध्ये तुम्हाला सर्व लोकेशन मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पाठवलेली आहे, सोबतच बिल्डिंगचं स्ट्रक्चर हे आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर इथे फर्स्ट आलेत की तुम्ही रेग्युलेशन रजिस्ट्रेशनमध्ये आपलं नाव संपूर्ण डिटेल पे भरायचे आहेत, ते मी तुम्हाला सांगतो. जसं इथे माझं नाव आहे, आता एक एक्झाम्पल घेऊया आपण, एका कस्टमरचं नाव टाकलं. त्यानंतर इथे तुम्हाला सेकंड टॅबमध्ये आधार कार्ड नंबर, जे बारा डिजिटचे आधार कार्ड नंबर आहेत ते मेन्शन करायचे आहेत. मग पॅन कार्ड, जे आपले पॅन डिजिट आहेत ते सर्व तुम्हाला इथे मेन्शन करायचे. आता हे कॉन्फिडेन्शियल होते त्यामुळे ते मी थोडं ब्लर केलेलं आहे, सो तुम्ही समजून घेऊ शकता. तर इथे आपल्याला पॅन कार्डचे जे नंबर आहे ते तुम्हाला डिटेल मेन्शन करायचे आहेत. आणि जसं तुमचे हे सगळे कन्फर्मेशन झाले तर ऑटोमॅटिकली तुमचं नाव जे आहे ते तुम्ही first name, husband and father's name हे इथे तुम्हाला डिस्प्ले होणार. त्यानंतर पासवर्ड टाकायचं. तर पासवर्डमध्ये तुम्हाला एक अल्फाबेट, न्यूमरिकल आणि एक ॲट the rate किंवा हॅशटॅग हे तुम्ही असे यूज करू शकता, जेणेकरून तुमचा पासवर्ड क्रिएट होतो. आणि हे लक्षात ठेवा, कारण पुढे तुम्ही जेव्हाही लॉग इन कराल तर ते तुम्हाला लक्षात ठेवावं लागतं. तर इथे हे झाल्यानंतर डेट ऑफ बर्थ, इथे कॅलेंडर आहे, कॅलेंडरवर तुम्ही डेट अँड सगळं तुमचं जे प्रॉपर आहे सिलेक्ट करू शकता. काहीही चुकीची माहिती भरू नका, नाहीतर प्रोसेस होणार नाही आणि तुमचा फॉर्मही सबमिट होत नाही. सो बी केअरफुल, सगळे आपले डॉक्युमेंट्स सोबत ठेवा आणि मगच हे डिटेल व्हिडिओ तुम्ही फॉर्म फिल करा. त्यानंतर इथे तुमचा ऑफिशियल मोबाईल नंबर जो असेल की जेणेकरून तुम्हाला एस एम एस येतील सिडकोच्याद्वारे, तर हे तुम्ही या याच्यावरती मेन्शन करा. त्यानंतर इथे सबमिट क्लिक करायचं आहे. तर इथे पण पुन्हा आपल्याला विचारलं जातं I declare की जे तुम्ही माहिती दिलेली आहे ती सर्व करेक्ट आहे. आणि हे दिल्यानंतर इथे एक कोड येतं, ते कोड मेन्शन करून कन्फर्म करायचं आहे. सो हे सगळं तुम्ही कन्फर्म केलं की तिथे तुमची एक नवीन टॅब ओपन होणार.
हे आता पाहिलं, आता एक ओ टी पी येणार, जे आधार कार्डला तुमचा लिंक असेल त्या नंबरवरती तुम्हाला लिंक नंबरवर येणार एस एम एस, तो तो नंबर तुम्हाला इथे मेन्शन करायचा आहे फक्त. तर हे सहा डिजिटचा नंबर आहे, तो ओके दाबल्यानंतर हे तुमचा फर्स्ट टॅब ओपन होतो. इथे तुमच्याकडे तुमचं नाव आणि मंथली पेमेंट जे आहे तुमचा प्लस डी ए जे two thousand twenty two to twenty थ्रीच्या मंथमध्ये आलेलं असेल, इथे तुमची एक्झॅक्ट सॅलरी टाकू शकता. जसं आता मी कन्सिडर करतो twenty five thousand per month salary आहे एक ॲव्हरेज क्लायंटची, तर तिथे मेन्शन करा. त्यानंतर फोटोग्राफ, तर फोटो जे आहे आपले जे पी जीमध्येच पाहिजे आणि त्याला के बीमध्ये म्हणजे फाय हंड्रेड फाय के बीपासून तर आपले फिफ्टी के बीच्या साईजमध्ये जी फाईल साईज असते ती रिड्यूस करायची आहे. त्यासाठी मी लिंक दिलेली आहे खालती पण फोटो रिड्यूस करायची साईजसाठी, तर ते क्लिक करा. नंतर इथे तुम्हाला थोडेसे डिटेल, जसे की तुम्ही मिस्टर आहात, मिसेस आहात, मॅरिड असाल तर मिसेस लिहू शकता फिमेलसाठी. इथे ऑक्युपेशन टाकायचं आहे, तुम्ही जॉब करताय, बिझनेस आहे किंवा अन्य काही, तर इथे मेन्शन करा. मग स्टेटसमध्ये मॅरिड आहात, अनमॅरिड आहात हेही टाकू शकता. जेंडर आता मेल आहात, फिमेल, आणि हे रेफरन्ससाठी की कोणासाठी आपण भरताय, स्वतःसाठी भरताय की कोणा अजून पर्सनसाठी भरताय, तर ते सर्व डिटेल्स तुम्ही इथे टाकू शकता. आता राहिला ॲड्रेसचा, तर आता नवी मुंबई कन्सिडर केलं तर मी नेरूळ टाकू शकतो. अदरवाईज तुम्ही जर राहणारे रत्नागिरी किंवा साताऱ्याचे असतील तर तेही तुम्ही इथे मेन्शन करा. मग त्यानंतर एक एक तुम्हाला मी डिटेल सांगतो. पिनकोडचं ऑप्शन येतं, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर तालुका आपला सिलेक्ट करायचा आहे. फॉर एक्झाम्पल आता मी रत्नागिरी सिलेक्ट केला, फिरायला जायचं आपल्याला म्हणून छान ठिकाण आहे, तर इथे रत्नागिरी तुम्ही मेन्शन करू शकता. आणि रत्नागिरीचा तर तुम्ही मला सर्वांनी पिनकोड सांगा, जो आहे four one five six three nine. तर हे करेक्ट असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगू शकता, अदरवाईज तुम्ही कंटिन्यू करू शकता, आपल्या पिनकोडही सांगता येईल. तर त्यानंतर इथे तुम्हाला बँक डिटेल टाकायचे आहेत. इथे तुमचं बँकेचं नाव, बँकेचं अकाउंट आणि I F S C code हे सगळं कंपल्सरी आहे. आणि आपल्याला इथे मेन जो आहे तो चेक डिपॉझिट कुठचं आहे चेक तुमचं, तर चेकचा फोटोही रिक्वायर्ड आहे, तर तोही सेम फाईल के बीमध्ये पाच के बीमध्ये करायचा आहे आणि मग तो अपलोड करायचा आहे. आणि जेव्हा तुमची फाईल जेव्हा तुम्ही हे करता पे बँक डिटेल मेन्शन करता, तर बँकेतसुद्धा ते तुमची रिफंड अमाऊंट जी आहे, जर तुम्ही विनर नसाल तर ती रि रिफंडेड अमाऊंट ही तुमच्या या बँक अकाउंटमध्ये जमा होतील याची खात्री घेऊन ते तुम्ही प्रॉपर टाका. त्यासाठी आता मी फॉर्म फिल करतो आहे, बट जेव्हा फिल झाल्यानंतर तुम्हाला ॲटोमॅटिकली तुमचे ब्रांच नेम आणि ब्रांचचं बँक नेम हे सगळं ॲटोमॅटिकली डिफ रिफ्लेक्ट होईल त्यावर सिस्टमवरती. तर लक्षात ठेवा, प्रॉपर डिटेल करा आणि आपल्यासोबत चेकबुकही ठेवा, त्याचा फोटो अपलोड करायचा आहे म्हणून. तर हे आपलं असं शो होतं, हे माझं नाव, मी फोटो अपलोड केलेला. त्यानंतर बँकेचं डिटेल्स आता आपण पाहू शकता.
की ब्रांच आहे, बँकेचं नाव आहे. सर्व झाल्यानंतर पुन्हा आपल्याला इथे आपला डिटेल फिल करून सबमिट करायचं आणि कन्फर्म करायचं मी जे पण डिटेल शेअर केलेले आहे हे सगळेच प्रॉपर आहे आणि मग ॲग्री करून ते तुम्हाला येतं. हे ट्वेंटी फोर आवर्स नंतर हे अपडेटेड साईट आहे. त्या जेव्हा हे तुम्ही लास्ट डिटेल फिल केले की ते ट्वेंटी फोर आवर्स रिचेकिंगसाठी लागतं सिडकोला. तर हे झाल्यानंतर सेकंड स्टेप जी आहे कन्फर्मेशन, मग ते अपडेट होते सिस्टममध्ये आणि आता you can apply for the lottery system. So असा हा ऑप्शन आहे. सगळे मी जे डिटेल्स प्रोव्हाइड केले ते सगळे व्हेरीफाईड आहेत आणि प्रॉपर आहेत. तर इथे आपण आता पाहू शकता CIDCO mass housing lottery two thousand twenty फोरसाठी आणि ह्याची अंतिम तारीख जी आहे ती सत्तावीस तीन दोन हजार चोवीस आहे. हे लक्षात ठेवा, त्याआधी तुम्ही फॉर्म फिल करा. आता इथे आपण अप्लाय करूया. ते हे आपण आता पेज टू जसं मी तुम्हाला सांगितलेलं हे सर्वांनी आपण पाहिलं असेल किंवा आता पाहणार आहोत. तर यात काही मिस झालं असेल तर मला नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. इथे तुम्हाला स्कीम सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर तुम्ही जर कास्टमध्ये येत असेल तर ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. आता मी जनरल सिलेक्ट केलेला आहे. इथे तुमच्याकडे ऑप्शन्स येतात. आता माझ्या टॅबमध्ये या स्क्रीनवर दिसणार नाही, बट इथे S T, N T, D T हे सर्व कास्ट जर तुम्ही येत असाल तर त्यामध्ये तुम्हाला रिझर्वेशनमध्ये तुम्हाला हे लक्षात ठेवायचं की तुमचे मग व्हॅलिडिटी सर्टिफिकेटसुद्धा अपलोड करायचे आहेत डॉक्युमेंट्समध्ये. त्यानंतर ॲप्लिकेशन टाईप, ते इंडिव्हिज्युअल करणार आहात की कॉप्लिकंटसोबत ठेवणार आहात तेही लक्षात ठेवायचं आहे. मग हे बँकेचे डिटेल्स आणि आपल्याला ॲप्लिकेशन फी, त्यानंतर ई एम डी अमाऊंट, ही सर्व जेव्हा तुम्ही डिटेल फिल करणार त्यानंतरची तिसरी स्टेप आहे. बट त्यात आता हे जे तुम्हाला सांगतो ॲप्लिकेशन फी जी आहे two fifty rupees plus forty five rupees G S T लागते अठरा टक्के. तर हे तुम्ही विसरू नका, हे तुम्हाला लागणार. प्लस तुमची ई एम डी अमाऊंट जी अनामत रक्कम जी असते ती तुम्हाला भरायची आहे. त्यानंतर हे टर्म्स अँड कंडिशन आहे जे आपण पाहू शकता स्क्रीनवरती. We are confirming that we are eligible to participate, म्हणजे मी तुमच्यावर काही प्रय हे जबरदस्ती नाही आणि मला स्वतःला इंटरेस्ट आहे म्हणून मी पे करतो आहे. आणि हे सगळं तुम्ही टर्म्स अँड कंडिशन प्रॉपरली दहा मिनटं घ्या किंवा दोन मि वॉटेवर तुमच्याकडनं टाईम होत असेल ते तुम्ही घ्या, वाचा, फॅमिलीसोबत डिस्कस करा आणि मग हे सगळे टर्म्स अँड कंडिशन तुम्ही वाचून झाल्यानंतर तुम्हाला मी सांगू शकतो ॲग्री जे आहे हां मी ॲक्सेप्ट करतो ते हे टाका. आणि जिथे आता तुम्ही राहताय, फॉर एक्झाम्पल मी नवी मुंबईत नेरूळला राहत असाल तर नवी मुंबईचा vashi टाका, नेरूळ टाका, Panvel टाका. आणि त्यानं इथे खाली हा एक अगेन एक कोड आहे जो स्क्रीनवर दिसेल तो आपल्याला मेन्शन करायचा. हे झाल्यानंतर इथे मी सगळं पुन्हा एकदा कन्फर्मेशन येणार की का आपण ऑप्शन्स काय काय मिस झाले की त्यापुढे तर पेज जातही नाही, हे लक्षात ठेवायचं आहे.
आता हे आपले आहेत कुठे आपल्याला फ्लॅट हवा आहे ते तळोजाला हवं आहे की द्रोणागिरीला हवं आहे. तर तळोजेकरांसाठी मी एक आनंदाची बातमी सांगतो की मी या व्हिडिओच्या शेवटला आपल्याकडे Taloja sector twenty two, twenty three आणि त्यानंतर थर्टी सिक्सचे मी सॅम्पल फ्लॅट ॲक्च्युअल एरिया जो आहे त्याचा व्हिडिओ क्लिक केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. बट स्टील इथेही तुम्हाला फोटोज बिल्डिंगचे दिसतील, फ्लोअर प्लान आहे, लोकेशन, गुगल मॅप आणि ॲम्युनिटीज, त्यासोबतच अवेलेबिलिटी पण पाहू शकता. आणि फ्लोअर प्लॅनमध्ये तर तुम्हाला पूर्ण आयडिया येतेच, लोकं राहतही आहेत. त्यातल्या ठराविक ठराविक फ्लॅट जे आहेत ते सेलसाठी आहेत. खूप लोकांनी काही कारणामुळे सरेंडर केलं असतील, तर हे सर्वच तुम्हाला यामध्ये दिसून जातील. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की आपल्याला का दहापैकी चार फ्लॅट रिकामे आहेत, तर ते lottery च्या ह्याच्यामध्ये आलेले आहेत. तर जनरल कॅटेगरी पण आहे, ई एस डब्ल्यू आणि एल आय जी कॅटेगरी, तर या दोन कॅटेगरीमध्ये आपले फ्लॅट्स अवेलेबल आहेत. तर इथे स्क्वेअर मीटर, त्यानंतर प्राईस ही सर्व इथे मेन्शन केलेली आहे आणि कोणत्या कोणत्या से कॅटेगरीसाठी आहे, S T, G P, S N हे सर्वच तुम्हाला जातीसाठी आहे, ते सगळं क्लिअर होतील. हे मी सिलेक्ट केलं नव्हतं म्हणून ते राहून गेलेलं. तर जे काही तुम्ही मिस कराल तर नक्कीच तुमची स सिस्टम सर्व जे स्क्रीनवर आहे ते पुढे होणार नाही. तर लक्षात ठेवा, एक एक डिटेल तुम्हाला फिल करायचे आहेत आणि प्रॉपर हंड्रेड पर्सेंट शुअर की हे माझे मी इन्फॉर्मेशन देतो ते करेक्ट आहे. त्यानंतरच तुमचं जे प्रोसेस आहे नेक्स्ट स्टेपला जाईल. जर इन केस काही अडलं तर तुम्ही मला दिलेल्या नंबरवर कॉल्स करू शकता, अदरवाईज तुम्ही ऑफिशियली सिडकोच्या वेबसाईटवर जाऊनसुद्धा क्वेरी रेज करू शकता आणि टोल फ्री नंबरवर कॉल करा. आता मी आहे जे काय डिक्लेअर केले आहे इन्फॉर्मेशन ही सर्व हंड्रेड पर्सेंट करेक्ट आहेत. त्यानंतर गो हेड करून कन्फर्म करायचं आहे. सो मी इथे मगाशी मिस मिस केलं होतं, तर हे आता झालं कन्फर्मेशन. आता त्यानंतर थोडंसं सोसा वेबसाईटच्याबद्दल तुम्ही तुमचा रिव्ह्यू देऊ शकता की तुम्हाला कसं वाटते ही साईट, की काही लॉ लॉग होते मध्ये किंवा क्लिक होतात की नाही. सो जनरल तुमचं एक फीडबॅक फॉर्म आहे, जर तुम्हाला चांगलं वाटत असेल तर देऊ शकता, अदरवाईज स्किप करून आपलं चला पुढे. इथे ॲप्लिकेशन नंबर माझा आला. इथे आता पेमेंटसाठी ऑप्शन, जसे आता विंडो ओपन झालेली आहे. त्यानंतर जे स्टार्टिंगला तुम्हाला मी सांगत होतो की हे प्रिंट, आता जो फॉर्म आहे तो प्रिंटआउट काढू शकता इंग्लिशमध्ये, जर तुम्हाला इंग्लिशमध्ये नको तर मराठीमध्ये तेही करू शकता. फॉर्म जे आहे हे पूर्ण मी इंग्लिशमध्ये काढलेलं आहे. आता इथे तुम्ही ई एम डी अमाऊंट पाहू शकता, दीड लाख रुपये प्लस तुमची टू नाईंटी फाय रुपीज. हे एवढे दिवस मी व्हॉट्सअप यूट्यूबवर व्हिडिओज बघत होतो, पण कोणीच मला प्रॉपर सांगितलं नव्हतं की किती अनामत रक्कम भरायची आहे प्लस जी एस टी किती लागणार. तर ही ऑफिशियली मी तुम्हाला डिक्लेअर करू शकतो की हां, हे पहा तुमची किमती आणि प्लस तुम्हाला किती जी एस टी लागणार आहे ते. तर हे सर्व झाल्यानंतर तिसरा ऑप्शन जो आहे तो लास्टचा ऑप्शन पेमेंटचा. तर इथे पेमेंटसाठी जर मी क्लिक केलं आता मी पैसे भरत नाही आहे, बट स्टील. तर इथे तुम्ही आता एक ऑप्शन आलेला आहे फोटो विथ सिग्नेचर. तर इथे तुम्ही हे पाहू शकता स्क्रीनवर पे स्टॉप करून की आपल्याला फोटो आणि त्याच्या खाली सिग्नेचर कसं हवं आहे विथ काय साईज फाय के बीमध्ये up to three hundred K बीपर्यंत तुम्ही यूज करू शकता. ते स्क्रीन साईजमध्ये फोटो आपले जे रिड्यूस करू शकता. ते झाल्यानंतर इथे पेमेंट ऑनलाईन आहे. सो ऑनलाईन पेमेंटमध्ये बाय चेक तुम्ही देताय, सो सॉरी तुम्हाला चेकने नाही द्यायचं आहे, तुम्हाला पेमेंट जो आहे ते फक्त आपलं डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड आणि R T G S, N E F T हे सर्व ऑप्शन्स आहेत, ते तुम्ही बघू शकता. त्यानंतर आता आपण पाहू शकता हे जे आहे sector twenty two, त्यातले कितीतरी फ्लॅट जे आहेत रिकामे आहेत आणि खूप सारे फ्लॅट जे आहेत ते भरलेले आहेत. तर चांगले ऑप्शन्स आहेत फ्लॅटचे, पाहू शकता मोकळी स्पेस आहे. मेन एंट्रन्स हा सेक्टर Portion आहे सिलेक्ट केलेला, त्यामध्ये अर्धे फ्लॅट्स आहेत अवेलेबल.
Twenty one.
इथे मी झूम करून पाहू पाहू शकता तुम्ही. मस्त आहे, छान फ्लॅट आहेत सगळे, स्पेशियस आणि वेल मेंटेन्ड आहे सिडकोकडनं. आणि प्राइसिंग, आता हे गार्डन पाहू शकता, लहान पोरंही खेळतात आहेत बिल्डिंगच्या बाहेर आवारात. या प्राईजमध्ये तर खरंच नक्की कुठे मिळणार नाही तुम्हाला. आणि छान मेंटेन्ड आहे, कन्स्ट्रक्शनही छान आहे त्यात. आणि पुढे आता जे मी तुम्हाला ॲडव्हान्टेज सांगणार आहे ते हे पहा, मेट्रो स्टेशन आपल्या वॉकेबल डिस्टन्सवर आहे आणि तिथेही समोरची साईड जी पाहताय ती आपली ट्वेंटी टू आहे. त्यानंतर हे सर्व लोकेशन आहेत, इथेही फ्लॅट्स अवेलेबल आहेत. एक एक जी अवेलेबिलिटी आहे मी तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेली आहे. लोकेशनचा हा व्हिडिओ मी दाखवतोय तुम्हाला. तर जसं आपण आता स्क्रीनवर पाहू शकता की एरिया जो आहे हा sector thirty six आहे. तर इरादापत्रामध्ये आपण सर्वांनी पाहिलं असेल की घराला ताबा देण्यासारखे आहेत. ऑलमोस्ट फ्लॅट सगळे रेडी आहेत, फ्लॅटमध्ये काहीही कामं राहिलेली नाही आहे, ओ सी आलेली आहे असं सांगू शकतो. तर इंटरनल फ्लॅटचा जो व्हिडिओ आहे तो काही कारणामुळे शूट करता आला नाही, तर मी लवकरच त्याचीही व्हिडिओ बनवणार आहे. त्यानंतर द्रोणागिरीचे ॲक्च्युअल साईट स्टेशनपासून किती किलोमीटरवर आहे तेही मी बनवणार आहे. आणि याचा जो गुगल मॅपचा लोकेशन आहे मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलं आहे, तिथे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर तुम्ही चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून द्रोणागिरीचा जो डिस्टन्स आणि सगळं डिटेल व्हिडिओ आहे ते तुम्हाला माहिती मिळून जातील. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला तुम्ही फीडबॅक देऊ शकता कमेंट बॉक्समध्ये. आणि अपकमिंग lottery जी आहे येणारी या लोकेशनची जी आहे तळोजाचीच, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही मला भरभरून तुमचे कमेंट सांगा. मी नक्कीच याच्याबद्दल डिटेल व्हिडिओ लवकरच बनवणार आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. Thank you.